मंडळी, रामकृष्ण हरी. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा आषाढी वारी पालखी सोहळा आज महर्षी वाल्मिकींची पावनभूमी असणाऱ्या वाल्हे गावामध्ये येऊन दाखल होतोय. खर तर वाल्हे हे माझंच गाव आहे, त्यामुळे आमच्या सगळ्यांसाठी माऊली येत आहेत ही मोठी आनंदाची गोष्ट आहे. पण त्याहून आनंदाची गोष्ट अशी की ज्या ठिकाणी वाल्हे गावामध्ये माऊलींच्या पालखीचा मुक्काम असतो ना, ती जमीन कामटवाडीमधल्या आम्ही सर्व मदने कुटुंबियांनी माऊलींच्या सेवेसाठी जवळपास चौदा एकर जमीन दिलेली आहे आणि त्याच ठिकाणी दरवर्षी माऊलींच्या पालखीचा एक दिवसाचा मुक्काम असतो. त्यामुळे हा सोहळा आमच्या सगळ्यांसाठीच मोठा आनंदाचा आणि एक भाग्याचा क्षण आहे. ज्या वेळेला वाल्ह्याच्या पालखी तळावरती माऊलींचं आगमन होतं ना, त्यावेळेला पालखीला खांदा देण्याचा मान सुद्धा आम्हा सर्व मदने कुटुंबियांनाच लाभतो. त्यामुळेच माऊलींचं आगमन हे आमच्यासाठी निश्चितपणानं एक मोठी अभिमानाची गोष्ट आहे, त्याचसोबत भाग्याची गोष्ट आहे. तर पुढच्या काही वेळामध्ये म्हणजे साधारणतः बारा ते एकच्या दरम्यान संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा आषाढी वारी पालखी सोहळा वाल्हे गावामध्ये दाखल होणार आहे.
दुपारचे साडेबारा वाजलेत आणि संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा आषाढी वारी पालखी सोहळा आमच्या वाल्हे गावामध्ये येऊन दाखल झालेला आहे. तुम्ही पाहू शकता वैष्णवांची, वारकऱ्यांची अफाट गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी ज्ञानोबा तुकारामचा गजर करत हे सगळे वारकरी मोठ्या उत्साहामध्ये आणि आनंदामध्ये ही वारी चालत आहेत. खरं तर या ठिकाणी आज वाल्हे या ठिकाणी माऊलींचा मुक्काम आहे आणि त्यानंतर उद्या सकाळी पहाटे सहा वाजता माऊलींच्या पालखीचं या ठिकाणावरून प्रस्थान होईल आणि त्यानंतर नीरा नदीवरती माऊली स्नान करण्यासाठी जातील आणि सातारा जिल्ह्यामध्ये उद्या सकाळी माऊलींचा जो काही सोहळा आहे तो येऊन दाखल होणार आहे. पुणे जिल्ह्यातला हा माऊलींच्या सोहळ्याचा शेवटचा मुक्काम असणार आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं आमच्या सगळ्यांसाठी ही मोठी आनंदाची आणि खऱ्या अर्थानं एक भाग्याची गोष्ट म्हणावी लागेल.
क्षेत्रीय मराठा पुणे.